चला गाईज, बघूया मम्मीने रक्षाबंधन स्पेशल काय काय बनवलंय ते. मम्मी, हे काय बनवलंय?
हे पेढे बनवलेत रक्षाबंधनसाठी आणि ही नारळाची वडी बनवली आहे.
गाईज, हे बघा, तुम्ही बघू शकता मम्मीने किती छान पेढे बनवलेत. होममेड पेढे आहेत आणि ही नारळाची बर्फी आहे. तर मम्मी, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी मग रेसिपी नाहीये का रक्षाबंधन स्पेशल?
आहे ना, मोतीचूरचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते.
चला मग गाईज, बघूया आता आपण मम्मी मोतीचूरचे लाडू कसे बनवणार आहे ते.
मोतीचूरचे लाडू बनवायला लागणारे साहित्य हे बघा. एक कटोरा मी बेसन पीठ घेतलाय, एक वाटी साखर घेतली आहे, एलाची पावडर घेतली आहे, तूप घेतलंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय, हे खायचं कलर घेतलाय, हा खायचा सोडा घेतलाय आणि हे कलिंगडाच्या बिया घेतल्या. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. बुंदी बनवण्यासाठी आपण बॅटर करून घेऊ. हे बघा, एक मी टोप घेतलाय, या टोपात मी बेसन पीठ टाकलंय, चवीपुरतं मीठ टाकलंय, मीठ टाकलंय याच्यात. आता याच्यात आपण पाणी टाकायचंय, थोडं थोडं पाणी टाकून बॅटर आपला हा व्यवस्थित करून घ्यायचंय. असं फेटूनच घ्यायचंय जरा व्यवस्थित पाणी टाकून टाकून. पाणी एकदम पण नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचंय. हे बघा, हे व्यवस्थित मी फेटून घेतलेलं आहे पिठाला आपल्या. हे बघा, असं झालं पाहिजे, आपली बुंदी व्यवस्थित पडली पाहिजे. असं पातळ ठेवायचंय, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड नाही. हे बघा कशी पडते ना, असं पीठ ठेवायचंय आपल्याला. आता हे सोडा आहे ना, ते आपण टाकून घेऊ. अगदी चिमूटभर घेतलाय मी, जास्त नाही. सोडा टाकला ना तर आपल्या बुंदी व्यवस्थित फुलते अशी आणि खुसखुशीत होते. हे बघा, कुठे पिठाला आपल्या गुठली नाही, काय नाही, व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा, आता आपण चमच्याने बघू. हे बघा, पडते ना, असं करायचंय. हे बेसनाचं बेटर गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल पण आपला गरम होत चाललंय. तर आपल्याला एकदम थोडंसं असं तेलात पीठ टाकून बघायचंय. हा, म्हणजे पीठ आपला, तेल आपला गरम झालेलं आहे. आता आपण बुंदी पाडायला सुरुवात करू. हे काढून घेऊ पहिला. हे बघा, मी असा ताट घेतलाय होलवाला आणि या ताटावर हे बेटर असं टाकायचं आहे. मोठा चमचा घेतलाय, हे असं पकडून हे बघा कशी आपली बुंदी वरती आली आहे. अशी बुंदी वरती आली म्हणजे समजायचं का झाली आहे. आणि बुंदी पण व्यवस्थित शिजलेली आहे आणि कडक पण होते. तर आपण काढून घेऊ हिला. कसा आवाज येते बघा. आता मी अशाच प्रकारची सगळी बुंदी करून घेते. हे बघा आपली बुंदी झालेली आहे. आता हिला आपण थंड करायला ठेवू आणि थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा मी कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यात मी पाणी टाकलंय छोटा ग्लास आणि ही एक वाटी साखर घेतली आहे ना, ती टाकली आहे. हे आपल्याला लाडूसाठी चाचणी करायला ठेवायची आहे. आता ही चाचणी होईस तोपर्यंत आपण ही बुंदी बारीक करून घेऊ. चला आता ही बुंदी आपण बारीक म्हणजे एकदम पण बारीक नाही करायचं, मिक्सर असं बंद करायचं, चालू करायचं, मग लगेच बघायचे. हे बघा अशी ठेवायची आपल्याला, मीडियम, जास्त नाही फिरवायची, बारीक नाही करायची. आणि काढते मी अशी बुंदी. हे बघा आता या असंच मी करते. चालू करायचा मिक्सर आणि लगेच बंद करायचं.
बघा, अशी जाडसरच ठेवायची आहे, हा, बारीक नाही करायची. अशीच मी आता सगळी करून घेते. बघा, साखर आपली वितळलेली आहे आणि याच्यात आपण आता कलर टाकू. थोडासा आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे. असं ढवळून ढवळून घ्यायचंय जरा. थोडीशी हलकी आपल्याला एक तार येऊन द्यायची आहे, जास्त नाही. एकदम हलकी अशी तार आलेली आहे. तर आपलं हे बॅटर झालेलं आहे. ही बुंदी आपण बारीक करून घेतलेली आहे ना मिक्सरला, ती याच्यात आता आपण टाकून घेऊ. व्यवस्थित अशी ढवळून घेऊ आणि गॅस मी बारीकच ठेवली आहे. हे आपला साखरेचा पाक मिक्स व्यवस्थित झाला पाहिजे. असंच खालीवर खालीवर करून घ्यायचंय, जेणेकरून आपला पाक आपल्या बुंदीला व्यवस्थित लागलं पाहिजे. साखरेच्या पाकेत आपली बुंदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कलिंगडच्या बिया टाकून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपल्याला इलायची टाकायची आहे. इलायची पावडर टाकून घेतली, मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित. हे सगळं मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. मिश्रण एकजीव करून घेऊ आणि हे बघा व्यवस्थित सगळं मिक्स केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मिश्रण आपला झालेला आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करू.
हे बघा, आपली बुंदी थंडी झालेली आहे. एकदम पण थंडी नाही करायची, गरम असतानाच असे लाडू वळून घ्यायचे आहेत आपले. अशाच प्रकारचे मी सगळे लाडू बनवून घेते.
गाईज, हे बघा, तुम्ही बघू शकता, या चांदी लावल्यामुळे ना हे आपले लाडू ना हॉटेल सारखेच दिसायला लागलेले आहेत. हो, किती मस्त दिसतात.
हे बघा, आपले मोतीचूरचे लाडू झालेले आहेत. दिसतात का नाही हॉटेलसारखे? माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, लाडू हा खूप छान झालेला होता आणि सर्व बहिणींना हा लाडू आवडला. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा लाडू.